जन्मस्थान मुक्तीसाठी सर्वांनी एकजुटीने कायदेशीर लढा द्यावा तिसऱ्या अखिल भारतीय महानुभाव संमेलनाला गुजरात येथे प्रारंभ श्रीमद भगवद्गीता जयंती महोत्सव निमित्त तिसरे अखिल भारतीय महानुभाव संमेलन गुजरात मधील वाळविही तालुका कपराडा जिल्हा बलसाड येथे आयोजित करण्यात आले आहे या तीन दिवसीय महानुभाव संमेलनाचे उद्घाटन बुधवारी वीस डिसेंबर रोजी संत महंत आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले या संमेलनाच्या प्रारंभी साधू संत महंत मान्यवरांच्या हस्ते संमेलन स्थळी पंथाच्या ध्वजारोहण करण्यात आले तसेच वाळ येथे उभारण्यात आलेल्या श्रीकृष्ण मंदिराचे फीत कापून लोकार्पण करण्यात आले या संमेलनाचे मान्यवरांच्या हस्ते फीत कापून तसेच दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा संमेलनाचे आयोजक दिनकर पाटील यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे तसेच साधू महंत यांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रम व्यासपीठावर या संमेलनाचे उद्घाटक अखिल भारतीय धर्म जागरण सभेचे प्रमुख राव ढोले अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत बाबा महंत तेल्हारकर बाबा परभणी महंत सुकेणेकर बाबा सुकेणे तसेच या संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर अण्णा पाटील गुजरातचे आमदार जितूभाई चौधरी नाशिकचे माजी आमदार बाळासाहेब सानप दत्ताजी नाना गायकवाड प्रकाश शेठ ननावरे राजेंद्र जायभावे अरुण महानुभाव छबू नागरे साहेबराव आवाड प्रवीणदा शेवलीकर तसेच भागवताचार्य चिरडे बाबा नाझिमा परिषदेचे अध्यक्ष कृष्णराज बाबा मराठे कार्याध्यक्ष वालीराज बाबा पातुरकर डोळसकर बाबा शास्त्री भाईदेवी मुनी मानेकर दत्तराज बाबा चिरडे सायराज बाबा शास्त्री कृष्णराज बाबा विद्वांस अचलपूरकर बाबा गोपीराज शास्त्री सुकेडेकर दामोदर अण्णा पात्रे मुनी कपाटे बाळकृष्ण दादा लोणारकर बुद्धिसागर बाबा कपाटे आदी संत महंत तपस्विनी महानुभाव पंतचे सर्व साधू संत महंत तपस्विनी वासनी कुपदेशी मोठ्या संख्येने उपस्थित होते कपराडा तालुका वाळवी या गावी का घेतला हे संमेलन घेण्याचं एकच कारण आहे परब्रह्म परमेश्वर श्री चक्रधर स्वामी यांचा जन्म भरोच गुजरात राज्यामध्ये आणि आपला देव आपला परमेश्वर त्यांचा ज्या ठिकाणी जन्म झाला आठशे वर्षापूर्वी आठशे वर्षापासून जे जन्मस्थान आहे ते आपल्या ताब्यात नाही ते आपल्या ताब्यात मिळावं ते ताब्यात देण्याचं काम आज आपण बघतो या भारत देशामध्ये कोण करील तर नरेंद्र मोदी साहेब करतील या गुजरात राज्याचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल करतील आणि या भागाचे सात वेळा आमदार झालेले जितूबाई चौधरी करते म्हणून हा कार्यक्रम ठेवला इथे तर काही बाळासाहेब साहना जिनकर पाटील नाना आम्हाला काही निवडणूक लढवायची नाहीये आपण त्या देवाची भक्ती करतो जर त्या देवाचं त्याचं जन्मस्थान आपल्या ताब्यात नसेल आपल्याला दर्शन करायला मिळत नसेल आणि मग आपण कशासाठी आहोत आपले दोन संमेलन ना पहिले नाशिक मध्ये झाले दोन हजार दोन ला झालं दोन हजार बावीस ला झालं आपण त्या ठिकाणी सात मागण्या होत्या त्याच प्रमुख्याने ही मागणी होती त्याच्यातून अनेक मागण्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं आहे कालच मला वाटतं मराठी विद्यापीठाची त्यांनी काल परवानगी दिलेली आहे जवळजवळ दोनशे कोटी रुपये मानव पंथाला मंदिरांना दिलेले परंतु हे काम सर्वात महत्वाचं आहे की आपलं स्थान ज्या चक्रधर स्वामींचा जन्म झाला ते आपल्याला मिळावं हा येतो आहे आणि या भागामध्ये मानगव पंथ वाढवण्याचं काम जर कुणी केलं असेल कैलासवासी अनंतराव कपाटे बाबा कैलासवासी नागराज बाबा आणि दादावाडीचे बाबा अनेक साधू संत ते बसलेले भारतातील अनेक जाण तो महानव तपणे या अतिदुर्गम भागात आदिवासी भागात फार मोठ्या प्रमाणामध्ये मानव पंत वाढवण्याचं काम केलेलं मै हूं तो हरी नाही हरी है तो मै नाही काम करता करता सगळं परमेश्वरालाच अर्पण करायचं सगळेच परमेश्वराचं अर्पण झालं की मी राहत नाही आणि मी राहिलो तर परमेश्वर दिसत नाही असं परमेश्वर दिसण्यासाठी स्वतःच अस्तित्व पूर्ण लोप करायचं आणि पूर्ण लोप केल्यानंतर गीतेमध्ये असं म्हटलंय या हृदयीचे त्या हृदयी द्वैत मना मोडिता केले आपणा सारखे अर्जुना म्हणजे अर्जुनाचा संभ्रम संपला म्हणजे काय झालं तत्वज्ञान असं सांगितलं की एका बाजूला अर्जुन उभा आहे एका बाजूला कृष्ण उभा आहे दिसायला अर्जुन आणि कृष्ण हे दोघे दिसत आहेत पण श्रीकृष्णानं तत्वज्ञान असं सांगितलं की अर्जुनाचं आणि श्रीकृष्णाचं हृदय एक झालं असं हृदया हृदय एक करणे आणि असं हृदया हृदय एक करून प्रत्यक्ष दिसणारी चराचर सृष्टी जरी वेगळी असली तरी त्यात परमात्मा परमेश्वर एक आहे याची प्रत्यक्ष अनुभूती येणं आणि त्या अनुभूतीसाठी प्रत्यक्ष कर्म करण ते कर्म विकार करण्यासाठी ज्ञान मिळणं या सगळं गीता प्रपंच आहे आणि त्या गीतेच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण इथं जमलेलो या संमेलनाच्या निमित्तानं आता पूर्ववर् पूर्ववर्ती वक्त्यांनी पण सांगितलं की नागराज बाबाने सुद्धा या भागामध्ये बरंच मोठं काम केलं माझं भाग्य असं की एकोणीसशे सत्त्याण्णव साली पेठला करवीर पीठाचे पूज्य शंकराचार्य आणि पूज्य महंत नागराज बाबा ह्यांच्या संयुक्त उपस्थितीमध्ये काही लाख लोकांची एक धर्मसभा झाली होती आणि ती धर्मसभा झाली होती कशासाठी तर ती धर्मसभा या भागातलं धर्मांतर थांबवण्यासाठी झालं था। त्या दोघांनी तर धर्म सांगितलाच पण त्यावेळी या भागातले अत्यंत प्रसिद्ध असे पूज्य आवारी गुरुजी त्यांनी सगळ्या संपूर्ण समाजासमोर एक वाक्य उच्चारलं होतं की जे वाक्य माझ्या आजही लक्षात आहे आवारी गुरुजी म्हटले की आम्ही सगळे आदिवासी डोंगरात आग लागती वन जळत जन बघत पण इथं धर्मांतर चाललंय मन जळत कोण बघत आणि धर्मांतरामुळे जे आमचं मन जळते ते कोण बघते असं ज्यावेळी आवारी गुरुजी म्हटले त्यावेळी पूज्य नागराज बाबा म्हटले तुमचं जळलेलं मन जळत असलेलं मन आम्ही बघायला आलोय आणि ते इथून पुढे जळणार नाही म्हणून

एक निष्काम निष्काम भक्ति के मात्र जो कि भगवत गीता जी के ही माध्यम से श्रीमद भगवत गीता जी हमें है है समझाती और और मोक्षदा एकादशी के पर और उसकी दिवसीय में कार्यक्रम की शुरुआत में जोगेश्वर भगवान श्री द्वारिकेश उनकी अमृत में वाणी का श्रीमद् ग्रंथ जो कि विश्व मान्य है श्रीमद् भगवत गीता जी उनके वचन रूपी आश्रय में जब हम रहते हैं तब तो महाराज श्री अर्जुन जी के माध्यम से हम सभी अर्जुन के लिए भगवान कृष्ण कहते हैं कि उठिए और भगवत गीता जी हमें हर वह संकल्प और वह साधना और वह उद्देश्य की पूर्ति के लिए हमें ऊर्जा प्रदान करती है भगवान श्री चक्रधर स्वामी जी की वह परम पवित्र नगरी जिस जगह पर कभी मुगलों के द्वारा तो कभी अंग्रेजों के द्वारा और आज के कुछ व्यक्तियों के द्वारा कुछ जन समूह के द्वारा अगर उस जगह पर कब्जा कर लिया गया तो हम सभी के अंदर हमारे सभी के मन भीतर में जो यहाँ उपस्थित नहीं भी हो सके और जो उपस्थित होना भी चाहते हैं और आप सभी के द्वारा सूचनाओं के द्वारा अगर यहां पहुंचना भी चाहते हैं और उनके द्वारा आदि अनेक लोगों को हम इकट्ठा करना चाहेंगे तब कहीं जाकर के एक विधान के द्वारा एक संविधान के द्वारा एक न्यायिक प्रक्रिया के द्वारा और दूसरी ओर जनमानस की क्रांति के द्वारा ही जब तक ये प्रयास सतत चलता रहेगा तब तक हम सरकार के द्वारा उस जगह तक उसको प्राप्त करने के लिए हमेशा हमेशा के लिए उसको अपना बनाने के लिए जो हमारे सभी के संकल्प है वे पूर्ण कर पाएंगे और ये केवल एकमात्र अन्ना जी का ही नहीं तो हम सभी का ही अन्ना जी के साथ में खड़े रह के उनके इस कार्य को सफल बनाने में हम सभी का योगदान होना चाहिए नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात सातपूर